या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. सोलापूरच्या दहा स्वीकृत नगरसेवक पदापैकी नऊ जागा या भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहेत. त्यासाठी अनेकांनी भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांपासून ते शहरातील पदाधिकाऱ्यांना इच्छुकांकडून दररोज पाठपुरावा सुरू आहे. शासनाच्या नगरविकास विभागाच्या वतीनं देण्यात आलेल्या नियमानुसार स्वीकृत सदस्यांची निवड म्हणजे जणू एक दिव्य स्वप्नच आहे. शासनानं डॉक्टर, इंजिनियर, सामाजिक क्षेत्रात, शैक्षणिक, बुद्धिजीवी आणि वंचित घटकातील व्यक्तींना स्वीकृत सदस्याची निवड करण्याचा निर्णय दिला असतानाही अनेकांना वेगवेगळ्या पद्धतीनं तिकीट देऊन त्यांना स्वीकृत करण्याची परंपरा आहे. सोलापुरातील या स्वीकृत नगरसेवक पदासाठी सोलापुरातील दिव्यांग आंतरराष्ट्रीय जलतरणपटू राघवेंद्र अंबादास मिठ्ठाकुल यांना द्यावं अशी मागणी करण्यात आली. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचं पक्षातील पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे, महापौर विनायक कोंड्याल, शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, उपमहापौर ज्ञानेश्वरी देवकर, पक्षनेते नरेंद्र काळे यांना निवेदनाद्वारे करण्यात आले. याबाबत पक्षाकडून कोणती भूमिका जाहीर होणार हे पाहावं लागणार आहे. या मागणीबरोबर राघवेंद्र मिट्टाकोल यांनी जलतरणात काय काय उल्लेखनीय कामगिरी केली याचं परिचयपत्र सर्वांना दिला. सुनील नगर, एम I D C, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे, कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयीनियुक्त आधुनिक रूप फक्त कोंडाल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा: भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण. याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस चोपन्न अकरा अठ्ठावीस, त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस अकरा पंच्याण्णव, एकोणऐंशी बहात्तर शून्य सहा बहात्तर शून्य सात. पत्ता: कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंड्याल शाळेलगत, एम I D C मागे, सोलापूर.